श्री स्वामी समर्थ मंडळी, माझं नाव प्रतीक्षा आणि मी डेली ब्लॉग टाकते इन्स्टावरती. काल नाही टाकला कारण माझी तब्येत ठीक नव्हती आणि संडे पण होता, त्यामुळं मग मी घरी आरामच केला. एकही व्हिडिओ नाही घेतला आणि एक काही एडिटिंग पण नाही केली आणि व्हिडिओ पण अपलोड नाही केला. आणि माझ्या इन्स्टाला काय प्रॉब्लेम येतो काय माहिती, पण व्हिडिओ लवकर अपलोडच होत नाही. तो एक दोन तास जातात माझे व्हिडिओ अपलोड व्हायला, म्हणून काय माहिती काय प्रॉब्लेम झाला. मग आज मंडे होता, त्यामुळं मग माझी तब्येत ठीक नव्हती, तरीही मी नि उठले आणि निघाले, शॉपला गेले. शॉपमध्ये सगळं जे माझं डेली असतं ते आवरलं आणि त्यानंतर मग चार वाजले होते. मम्मी वगैरे आली होती शॉपिंग करायला, जरा संक्रांतीची तिला शॉपिंग करायची होती. त्यानंतर मग मी पटकन काय आवरलं माझं. मला काय माझं तोंड पण असं होतं की अवतार चांगला नव्हता आणि त्यानंतर माझ्याकडे स्कार्फ पण नव्हता तोंडाला बांधायला. त्यानंतर मी माझ्या स्टुडंटकडनं स्कार्फ घेतला, तिचा स्कार्फ बांधून मग मी गेले तिकडे शॉपिंग करायला. आणि त्यानंतर मम्मीला डोळे पण चेक करायचे होते, मम्मीचे डोळे चेक केले. त्यानंतर आम्ही साडी वगैरे घेतली मम्मीला संक्रांतीची. आणि त्यानंतर मग आम्ही मम्मीला बांगड्या भरायला गेलो, पण बांगड्या भेटल्याच नाहीत मम्मीला मम्मीच्या आवडीच्या, त्यामुळे आम्ही नाही घेतल्या. मग बाकीचं थोडं जे सामान असतं ते सामान घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो थोडंसं चालत पुढे पुढे, जे काही सामान राहिलं होतं ते घेण्यासाठी, मग ते घेतलं आणि मग पुढे परत गेलो आम्ही कॉलेजकडे. मग तिथं पण थोडंसं सामान घेतलं आणि मग नंतर आम्ही निघालो घराकडे. त्यानंतर आमचा ॲटो आला नव्हता, म्हणजे आम्ही ॲटोला कॉल केला होता आणि तो म्हटला की येतो पाच मिनटात. मग म्हटलं आम्ही कुठे थांबायचं रस्त्यात, त्यामुळं आम्ही थोडं चालत आलो पुढे आणि त्यानंतर रिक्षा आला, मग रिक्षामध्ये बसलो आणि त्यानंतर मग काय पुढे थोडंसं भाजी घ्यायची होती, भाजी वगैरे घेतली आम्ही आणि त्यानंतर आलो घरी. Bye bye.